नमस्कार मित्र हो, स्वागत आहे आर्यानगरीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्र हो, आपण काही वर्षापूर्वी ह्या बागेचा, ही आपल्याकडे नारळाची बाग आहे, हे ग्रीन डॉर्फ नारळ आणि मोहितनगर सुपारी लावलेली आहे, याचा आपण व्हिडिओ केला होता. तर याच्यामध्ये यावर्षी आपण खत घालून घेत आहोत. तर आपण आता यामध्ये जे खत घालत आहोत तर त्यामध्ये हे खत मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये लेंडी आहे, शेणखत आहे आणि भाताचा भुसा आहे. तर त्यासोबतच शीटसुद्धा याच्यामध्ये मिक्स केलेली आहे आणि त्याला अशा चरी मारून याच्यामध्ये हे खत टाकलेलं आहे. हे मध्ये सुपारी मोहितनगर, हे बाजूला ऑरेंज डॉर्फ, हे मध्ये ग्रीन डॉर्फ, तर असे हे नारळ लागवड केलेली आहे. तर आता आपण काय करणार आहोत, त्याच्यामध्ये अजूनही खत जवळपास 10 ते 12 प्रकारचे खत आपण ह्या बागेमध्ये घालणार आहोत. आता ते कसे घालणार आहोत, ते खत कोणते आपण घालतोय ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर आता आपण या ठिकाणी हे खत मिक्स करून घेणार आहोत. तर पहिलं आता युरिया मिक्स केलं पाहिजे. तर ही आहे युरियाची एक बॅग, आता आपण इथे टाकून घेणार आहोत. तर आता आपण हे एक एक करून खत मिक्स करणार आहोत. अगोदर आपण हे युरिया टाकून घेतलेलं आहे.
ए अमोल, ती कुऱ्हाड नको रे, वाट लागत. करी ना अनुका. काय रे, खरी आणूक नाही हा?
आता आपण 4 बॅग युरिया
आणतलो रे.
कधी?
वापरून त्याच्यामध्ये आपण
हिडवत.
हे नीम घालणार आहोत, पोटॅश घालणार आहोत. आता एक एक कोणते कोणते आपण खत घालतोय ते पाहणार आहोत. आता आपण ही नीमची बॅग आहे, नीम पावडर आहे, ही आता आपण याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत.
तोंड वर.
तर आता आपण हे पोटॅश घालून घेणार आहोत. तर पोटॅशचा वापर असा असतो की जर आपण आपल्या बागेसाठी 4 बॅग युरिया यूज करत असलो तर आपल्याला ही एक बॅग वापरावी लागते. म्हणजे पण 1 किलो युरिया एका झाडाला वापरत असाल तर तुम्हाला 250 ग्रॅम हे पोटॅश वापरावं लागेल. त्यासोबतच आपण ऑर्गॅनिक खतं देखील वापरतोय. जसं की आपण अगोदर पाहिलं की आपल्याकडे लेंडी आहे, कोंबडी शीट आहे, गोवर आहे, यासारखी ऑर्गॅनिक खतं देखील आपण त्याच्यामध्ये मिक्स केलेली आहेत. सो ऑर्गॅनिक आणि केमिकल यांचा आपण दोघांचंही मिश्रण करून हे खत आपण घालणार आहोत. तर आता ही आहे पोटॅशची पिशवी.
बरोबर आहे ना?
आता हे SSP आहे, म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट.
धूप पाणी हा ना.
तर आता हे SSP आहे.
तर आता आपली ही तीन जी केमिकल फर्टिलायझर्स आहेत ती घेऊन झालेली आहेत. त्यासोबतच आता आपल्याला हॉर्टिमिल मिक्स करायचं आहे. तर आता आपण हे हॉर्टिमिल खत आहे ते घालणार आहोत. हे ऑर्गॅनिक खत आहे, तर ते आपण याच्यामध्ये घालणार आहोत.
हे खत काळ्या प्रकारचं असतं, हे ऑर्गॅनिक खत आहे.
आणि हे आम्ही टाकत आहोत.
थोडे घे. आता टाका.
आता आपण हे वर्मिकेल देखील, वर्मिकेम म्हणून एक खत आहे, हे सुद्धा ऑर्गॅनिक आहे, याच्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत.
मायक्रोन्यूट्रंट मायक्रोन्यूट्रंट असतात,
सो हे देखील आपण टाकून घेतलेलं आहे.
हे आपण टाकणार आहोत.
आता आपण जवळपास 6 प्रकारची खतं याच्यामध्ये हे मिक्स करून घेत आहोत. यासोबतच आपल्याला काळे मीठ देखील टाकायचे आहे, परंतु ते आपण ज्यावेळी आपण खत घालतोय त्यावेळी आपल्याला हे चरीमध्ये टाकायला पाहिजे. तर हे काळे मीठ आहे. तर हे 6 प्रकारचे खतं आहे. त्यासोबतच आपण त्या बाजूला जी मगाशी पाहिली आपण, ज्यामध्ये कोंबडीची शीट वगैरे हे सगळं मिक्स केलेलं होतं, ती देखील खतं आहेत. तर आता हे खत मिक्स करून घेणार आहोत. यासोबतच आपल्याकडे या बाजूला हे काम चालू आहे, रिसॉर्टचं काम आहे. तर त्यासाठी आपण हे नेमकं काय करतोय ते देखील आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आता आपण हे मिक्स करून घेत आहोत खत, आणि हे मिक्स करून खत आपण याच्या परत पिशव्या भरून घेणार आहोत आणि त्या पिशव्या आपण आपल्या बागेमध्ये वापरणार आहोत. तर आता खत आहे ते मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण ते खत आहे ते आणायला चाललो आहोत, कारण ह्या बाजूला आपल्याकडे गोडाऊन आहे, त्या गोडाऊनमध्ये आपण ते खत मिक्स केलेलं आहे. ही नारळाची बाग आहे, तर या बागेमध्ये आपल्याला ते खत टाकायचं आहे, तर तेच आणायला आता आपण जात आहोत. हो, 3 सेट आहे. हे आहे काळं मीठ जे आपण बागेमध्ये आपले वापरणार आहोत.
हा, तीन टाक.
तर आता आपण हे खत घेऊन आलेलो आहोत आणि या बाजूला आपलं हे मगाशी आपण मिक्स केलेलं खत, तर हे टाकण्याचं काम चालू आहे. यासोबतच आपण ते आता खत आहे ते मिक्स करून याच्यामध्ये घेणार आहोत. तर ही आहे सुपारी, ह्याला आपण 2 डबे, हा 1 किलोचा डब्बा आहे, तर हा एक 2 डबे आपण ह्या झाडाला घालणार आहोत. तर ही सुपारी आहे आणि यासोबतच याला आपण काळं मीठ देखील वापरणार आहोत. हे काळं मीठ आहे, दाखवलं ते. तर हे काळं मीठ देखील आपण याला वापरतो, जेणेकरून याला रोट्याचं प्रमाण देखील फार कमी होऊन जाईल. माडासाठी आपण 3 डबे खत वापरत आहोत. जे आपण 6 खतं मिक्स करून घेतली होती तेच खत आपण या माडांना टाकून घेतोय. आता आपण ज्या चरी खणून घेतल्या होत्या त्या खत टाकून त्या आता बुजवून देखील आपण घेत आहोत. या बाजूला बुजवण्याचं काम चालू आहे. तिकडून आपण तो भाग पूर्ण करून आपण आता पुढे आलोत. तर आपण ह्यामध्ये जवळपास 12 प्रकारचे खतं वापरलेली आहेत. तर आपण जी 12 प्रकारची खतं वापरलेली आहेत त्याची नावं आपण दिलेली आहेत, ती तुम्ही पाहू शकता. यासोबतच आता हे काम असंच पुढे चालू राहणार आहेत. यापुढे देखील आपल्याकडे बरंच काम बाकी आहे. तर मित्र, हा होता आपल्या या आर्यानगरीतील आपल्या या Aarya Agro Farmमधला माडांसाठी व सुपारीसाठी खत घालण्याचा एक छोटासा व्हिडिओ. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या Aaryanagari YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.